नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सॉयबीनचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव आज, आज दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस बाजार समिती ओरात शाहजनी अवक चारशे पस्तीस क्विंटल कमीत कमी चार हजार एक्कावन्न सरसंत्राई चार हजार एकशे पंचवीस जास्तीत जजा चार हजार दोनशे रुपये क्विंटल बाजार समिती लातूर मुरड अवक एकाहत्तर क्विंटल कमीत कमी तीन हजार नऊशे सरसंद्राय चार हजार रुपये जास्तीत जजा चार हजार तीनशे एक रुपये क्विंटल बाजार समिती लातूर अवक पाच गुण गुण हजार एकशे दहा क्विंटल कमीत कमी चार हजार एकशे एकवीस सरसंद्राय चार हजार तीनशे सत्तर जास्तीत जास्त जज चार हजार सातशे ब्याऐंशी रुपये क्विंटल नवीन आले असाल तर दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील